Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
माझं या बागामध्ये 25 ते 30 टन माल निघेल. माझं पाठीमागचं हार्वेस्टिंग गेले 165 रुपयांनी. की रामा ॲग्रोटेकनी आहे हे मालाची क्वालिटी किंवा किती ऊन म्हणजे किती संकट आली तरी आहे एवढा माल आपला ठेवण्याची कॅपॅसिटी त्यांच्यामध्ये औषधामध्ये आहे.
निघू शकतो. तेल्या कंट्रोलमध्ये राहिल्यामुळं बागेमध्ये चांगल्यापैकी फळाला चकाकी, शायनिंग, ग्लेजिंग ह्या सगळ्या गोष्टी येऊ शकतात. शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी राजा हा खरंच राजाच आहे, कारण आज आपण आलेलो आहोत अशा एका बागायतदारांकडं ज्यांचं गेल्या वर्षी आपण ह्याच बागेमध्ये चांगल्यापैकी माल निघाला होता, चांगल्यापैकी माल आपण काढला होता आणि ह्या वर्षी पण त्यांनी आपलं Rama Agrotechचं शेड्यूल यूज केलेलं आहे. असे मान्य श्री जगताप, संग्रामसिंग जगताप यांच्या <clears throat> बागेमध्ये.
काका एक
तर मित्रांनो ह्यांच्या बागेत आपण आज बघतोय Rama Agrotechचं शेड्यूल वापरून त्यांना ह्या पद्धतीने रिझल्ट मिळालेला आहे. पण हा रिझल्ट बघता त्यांच्या झाडावरती एवढा माल लागलाय की आपण बघू शकतो की झाड म्हणजे कल्लंय. शेतकरी मित्रांनो, आपण अगोदर शेतकऱ्यांची ओळख करून घेऊ. सरपंच साहेब, तुमची ओळख करून द्या अगोदर आमच्या शेतकऱ्यांना.
नमस्कार, मी संग्राम जगताप, सरपंच माजी धुमाळवाडी ग्रामपंचायत.
आणि काका तुमची पण ओळख सांगा.
मी जगताप दिलीप दादासाहेब जगताप,
धुमाळवाडी ह्या ठिकाणी आपण पंधारे धुमाळवाडी या ठिकाणी आपण आलेलो आहोत.
धुमाळवाडी.
आणि गेल्या वर्षी पण जगताप साहेबांनी आपलं Rama Agrotechचं शेड्यूल वापरलं होतं आणि यंदाही त्यांनी आपलं Rama Agrotech schedule वापरलेलं आहे. तर ह्या Rama Agrotechच्या शेड्यूलमध्ये बऱ्यापैकी त्यांना रिझल्ट तर मिळालेलाच आहे, पण सेंद्रिय शेती करत असताना लोक म्हणतात की सेंद्रिय शेती किंवा जैविकवरती बागा येऊ शकत नाहीत. तर सेंद्रिय शेती किंवा जैविकवरती आपण बाग आणू शकतो, येऊ शकतो, ह्याच्यात तुम्हाला काय म्हणायचं आहे?
मला एकच म्हणायचं आहे, काळानुसार आजाराच्या हिशोबाने सेंद्रिय शेतीकडे वळलं पाहिजे.
वळणं गरजेचं आहे.
आणि सेंद्रिय शेती जेवढी गरजेची तेवढी फायद्याची पण आहे. आणि मला एकच म्हणायचं आहे, रासायनिकचं प्रमाण कमी करून सेंद्रियकडे वळलं पाहिजे.
हा, म्हणजे जे आपण रासायनिक घालून लोकांना पण रासायनिक म्हणजे खायला घालतोय, त्यापेक्षा जर आपण सेंद्रिय शेतीकडे वळलो तर सेंद्रिय शेती ही काळाची गरज आहे असं तुमच्या म्हणण्यात येत आहे. पण सेंद्रिय शेती काळाची गरज असून आपण विषमुक्त लोकांना पण अन्न खायला घालतोय, ही एक फार मोठी आपल्या मनाला शांती भेटणारं विषय आहे. तर मला एक गोष्ट सांगा की ह्या वर्षी ही जी आपली बाग आहे, ह्या बागेमध्ये तुम्हाला काय वाटतंय आता? समजा या वर्षीचं वातावरण ही सगळं बघता, वातावरणाने आपल्या सगळ्या फळबागायतदारांना बऱ्यापैकी ही केलेलं आहे, परंतु प्रॉब्लेम सगळ्यांनाच आहे. पण ह्या वर्षी तरी पण तुम्हाला काय वाटतं की ह्या सगळ्या बागेमध्ये आपल्याला किती टन माल निघायला पाहिजे अंदाज?
माझं या बागामध्ये 25 ते 30 टन माल निघेल अशी आहे.
25-30 टनाची अपेक्षा आहे. म्हणजे 25-30 टन आम्हाला पण वाटते की 25-30 टनाला ही क्रॉस व्हायला पाहिजे बाग, कारण आपण बाग बघू शकतो, एवढं जर माल लागलेला आहे, एवढं जर ही झालेलं आहे तर 25-30 टन निघायला काय अडचण नाही. परंतु साईज बघता जरा थोडीशी साईज कमी आहे, पण साईज कमी जरी असली तरी पण शेतकरी मित्रांनो ह्या पद्धतीने ह्याला माल लागलेला आहे. माल एवढा आहे की एका कॅरेटवर साधारण 2-3 2-3 कॅरेट 3 कॅरेट तरी माल बसेल एवढा ही माल लागलेला आहे. आपण बघू शकतो ह्या पद्धतीने माल आहे. आणि सगळे आपली ही किती आहेत झाडं, किती आहेत रोपं?
माझ्या आत्ता मालाची झाडं आहेत जवळजवळ 450 झाडं आहेत
म्हणजे 450 ते 500 झाडांवरती आपला एवढा 25 ते 30 टन माल निघण्याची,
सध्या माल आहे. आणि पहिले 10 टन हार्वेस्टिंग झालेलं आहे
म्हणजे पहिला 10 टन बी हार्वेस्टिंग आपण केलेलं आहे.
केलं.
म्हणजे पहिला हार्वेस्टिंग करून आपल्याला आता 25-30 टनाची अपेक्षा आहे. म्हणजे ह्या कॅल्क्युलेशनने जर आपण गेलो तर साधारण 30-40 कडे आपण जातोय. तर एक साधारण मला एक अंदाज सांगा की गेलं जे हार्वेस्टिंग आपण 10 टनाचं केलंय ते किती रुपयाने गेलंय आणि आता आपल्याला आता बाग किती रुपयाने मागतायत असं?
माझं पाठीमागचं हार्वेस्टिंग गेले 165 रुपयांनी. हां, आणि आत्ताची 155पर्यंत मागणी झाली.
165 रुपयापर्यंत, 155 160 पर्यंत मागणी आहे. तर ह्याचं कॅल्क्युलेशन केलं तर आपल्याला एक असं निदर्शनास येतंय की समजा आपण जरी 30-40 टन माल धरला तरी गेल्या वर्षी पण आपण एवढंच 160 रुपयांनीच आपली 161 रुपयांनीच बाग गेली होती आणि आताही सरासरी त्याच पद्धतीने आपल्याला बसती.
मग
अशा पद्धतीने जर कॅल्क्युलेशन केलं तर ह्या पण पद्धतीने आपल्याला ह्या वर्षी पण मालाचे चांगले पैसे होणार आहेत.
हां.
फक्त एवढंच की आपल्याला निसर्गाने ह्यावेळी जास्त तेवढी साथ दिली नाही, त्याच्यामुळं आपल्याला ही काय समजा थोडंसं ह्या फळावरती डाग वगैरे हे जे काय गोष्टी आहेत ह्या फक्त आपल्याला उन्हाचा चट्टा वगैरे आहे ती थोडासा जाणवतोय.
उन्हाचा चटका.
बाकी तर इतर शेतकऱ्यांना तुम्ही Rama Agrotechच्या औषधाबद्दल काय सांगू शकता?
रामा ॲग्रोटेकच्या औषधाचा एवढा रिझल्ट चांगला आहे की सेटिंग तुमचा आहे हे तेलकटाचा डाग कंट्रोलमध्ये ठेवतं, अशा पद्धतीने साईज वगैरे.
हां हां, म्हणजे साईज चांगली होऊ
आणि मला एकच सांगायचं आहे की रामा ॲग्रोटेकनी आहे हे मालाची क्वालिटी किंवा किती ऊन म्हणजे किती संकट आली तरी आहे एवढा माल आपला ठेवण्याची कॅपॅसिटी त्यांच्यामध्ये औषधामध्ये आहे.
निघू शकतो.
तरी शेतकऱ्या मित्रांना एकच सांगतो की सेटिंगचा जर प्रॉब्लेम येत असेल, सेटिंग जास्त होण्यासाठी सेटिंगच्या काळात रामा ॲग्रोटेकचे बायोसृष्टी, निमकरंज, परत रामा मॅजिक, बायोसमृद्धी अशा प्रॉडक्टचा वापर केला तर कमीत कमी माल भरपूर मिळतो आणि आहे एवढा रोग कंट्रोलमध्ये राहतो.
रामा मॅजिक, म्हणजे सेटिंग पण आपल्या रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्टमुळे सेटिंग चांगलं होतं. सेटिंग चांगलं होऊन झाडांना पण ताकद मिळते आणि आपलं ज्या वेळेस आपण शेवटच्या टप्प्यात असतोय त्यावेळेस पण आपल्याला माहिती आहे की साईज पण आपण चांगल्यापैकी निघते.
चांगली निघते.
आणि आपले जे ही समजा प्रोडक्ट आहेत ही सगळे जे तुम्ही वापरलेत, आता ही समजा बायोसमृद्धी आपण वापरले, बायोसमृद्धी तुम्ही म्हणला की सेटिंगच्या टायमिंगमध्ये, बायोसृष्टी शेवटच्या टप्प्यामध्ये, साईजच्या दृष्टिकोनातून सायझरचा स्प्रे, परत दुसरं आपण हे एक सांगू शकतो की मित्रांनो हे निमकरंजबद्दल काय सांगू शकता तुम्ही?
सायझरचं स्प्रे घेतली.
निमकरंजबद्दल
तेल्या निमकरंजनी मी 100% सांगत नाही की तेल्या जातो, पण तेल्या कंट्रोलमध्ये येतो एवढं मी गॅरंटेड सांगतो.
हां, म्हणजे आपण पण रामा ॲग्रोटेक पण सांगतं की तेले आम्ही घालवू शकत नाही, पण तेल्या कंट्रोलमध्ये ठेवायचं काम आपण करू शकतो. तेल्या कंट्रोलमध्ये राहिल्यामुळं बागेमध्ये चांगल्यापैकी फळाला चकाकी, शायनिंग, ग्लेजिंग ह्या सगळ्या गोष्टी येऊ शकतात फक्त आणि निमकरंजमुळं. आणि हे निमकरंज इतर रासायनिकच्या तुलनेत महाग आहे का स्वस्त आहे?
इतर रासायनिकच्या तुलनेत बऱ्यापैकी म्हणजे शेतकऱ्यांना परवडेल असं आहे.
हां, म्हणजे शेतकऱ्यांच्या परवडेबल खिशाला परवडेल अशा हिशोबाने ही आहे. आता काल परवाच आपण हे रंगारी प्रोडक्ट आपण यूज केले, ह्या रंगारी प्रोडक्टबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
रंगारीमुळं जे मालाला चकाकी, आतल्या मालाची कलर क्वालिटी, दाण्याची साईज ही एकदम चांगल्या क्वालिटीची आलेली आहे.
क्वालिटी, म्हणजे आपण एक सांगू शकतो की नॅचरल शायनिंग ग्लेजिंग पण आपल्या ह्या रंगारीमुळे आलेलं आहे.
हां. आहे.
आणि नुसतं बाहेरूनच नाही तर आतून पण ते शायनिंग ग्लेजिंग आपल्याला दिसतंय.
आणि दाण्याची साईज वगैरे एकदम छान आहे.
हे जे प्रॉडक्ट आहे रंगारीचं, म्हणजे ह्या रंगारी च्या प्रॉडक्ट संदर्भात तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
मी एकच सांगतो, शेवटच्या टप्प्यामध्ये मालाची Shine किंवा साईज, चकाकी आणि दाणेदार माल येण्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी रंगारी वापरणे गरजेचं आहे.
Shining glazing.
मी तर वापरली, मला चांगला रिझल्ट मिळाला. तुम्ही बी वापरून बघाय हरकत नाही.
ओके, म्हणजे रंगारी वापरल्यानंतर शेवटच्या टप्प्यामध्ये चांगल्यापैकी शायनिंग ग्लेजिंग आणि चकाकी पण येते आणि नॅचरल त्याला शायनिंग आल्यामुळं हे जे आपण फळ बघतोय ह्या पद्धतीने मित्रांनो, अशा पद्धतीने आतल्या पण दाण्यांना शायनिंग ग्लेजिंग चकाकी मिळते आणि हे मिळाल्यामुळं आपल्याला रेट पण वाढवून भेटतोय. व्यापारी आपल्याकडे एक दोन एक्स्ट्रा येऊन जात आहेत. अशा पद्धतीने मित्रांनो आपण माल बघू शकतो, सगळ्या गोष्टी बघू शकतो. आणि तुम्ही आमची प्रॉडक्ट वापरली, प्रॉडक्ट वापरून ह्या पद्धतीने तुमच्या बागाला रिझल्ट घेतला आहे, तुम्ही शेतकऱ्यांना इतर वापरायला सांगितलं, सजेशन केलेलं आहे. आणि ही जी आपण तुम्ही माहिती दिली ह्याबद्दल तुमचे पहिल्यांदा आभार. आणि आम्ही तुमच्या हार्वेस्टिंगच्या अगोदर तुमच्या बागेत आलो आहे. जर टाईम मिळाला तुमचं बाग गेले जायच्या टायमिंगमध्ये तर हार्वेस्टिंगच्या टायमिंगला पण येण्याचा आम्ही प्रयत्न अवश्य करू. धन्यवाद. आपण हे रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून तुम्हाला एक आपलं.